मित्रांनो, महानगरपालिका निवडणुकांचे निकाल जाहीर झालेत आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात एक वाक्य घुमत राहिलं, पवार गंडलेत. पण खरंच गंडलंय कोण? पवार की पवारांचे नेते? आजचा हा विषय फक्त आकड्यांचा नाही, तर नेतृत्व, रणनीती आणि जमिनीवरच्या राजकारणाचा आरसा दाखवणारा आहे. महानगरपालिका निवडणुकांनंतर सोशल मीडियापासून चहाच्या टपरीपर्यंत एकच चर्चा, पवारांचा सुपडा साफ, पवारांच्या पक्षापुढे शून्य मोजा. एकवीस महानगरपालिकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा एकही नगरसेवक नाही. काय आहे प्रकरण, सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात थेट वास्तव. शून्य म्हणजे शून्य ही गोष्ट साधी नाही. ही महाराष्ट्राच्या राजकारणातली मोठी राजकीय घटना आहे. कारण ज्या नावाने चार दशकं सत्ता हलली ते नाव आज आकड्यांच्या खेळात मागे पडलेलं दिसतंय. एका बाजूला भाजपाचा वारू चौफेर उधळलेला दिसतोय. राज्यभर भाजपाचे एकूण एक हजार चारशे पंचवीस नगरसेवक. काँग्रेस आता संपली अशी चर्चा सुरू असतानाच काँग्रेसने तीनशे चोवीस नगरसेवक निवडून आणले. इतकंच काय, महाराष्ट्राच्या मुख्य प्रवाहात अजूनही पूर्णपणे रुजलेली नसलेली एम I am एकशे सव्वीस नगरसेवकांवर पोहोचली आणि याच महाराष्ट्रात शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस फक्त छत्तीस नगरसेवक, पन्नास नाही, चाळीस नाही, थेट छत्तीस. हा आकडा फक्त पराभव दाखवत नाही, तर प्रश्न विचारायला भाग पाडतोय. मग साहजिकच बोट कोणावर दाखवलं गेलं? शरद पवारांवर. पवारांनी निवडणूक सोडून दिली, पवारांचा करिश्मा संपला, पवारांचं राजकारण कालबाह्य झालं, अशी वाक्य अक्षरशः ओतून वापरली गेली. पण खरंच ही टीका करणं योग्य आहे का? कारण या महानगरपालिका निवडणुकांमध्ये शरद पवार स्वतः ऍक्टिव्हच नव्हते. प्रचार सभांची धडाकेबाज मालिका नव्हती, मैदानात फिरणारे पवार दिसत नव्हते. मग ही लढाई कोणी लढली? उत्तर सोपं आहे, पवारांचे नेते. इथेच खरा गेम आहे. पवारांचा कार्यक्रम का गंडला हे समजून घ्यायचं असेल तर पवारांकडे नाही, तर त्यांच्या भोवती असलेल्या नेतृत्वाकडे पाहावं लागेल. आज शरद पवार गटाकडे महाराष्ट्रात दहा आमदार आणि आठ खासदार आहेत. ही आकडेवारी कमी नाही. पण आता प्रश्न असा आहे, या नेत्यांनी त्यांच्या त्यांच्या भागात काय केलं? स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांचा प्रभाव दिसतो का? कार्यकर्त्यांची फळी उभी आहे का? की फक्त दिल्ली मुंबईपुरतं राजकारण सुरू आहे? महानगरपालिका निवडणूक ही थेट आमदार खासदारांची परीक्षा असते, कारण इथे मोठे मोठे चेहरे नव्हे तर स्थानिक नेतृत्व, नगरसेवक, प्रभाग प्रमुख आणि बूथ लेवल मॅनेजमेंट कामी येतं. आणि इथेच पवारांच्या नेत्यांचा परफॉर्मन्स फसला. अनेक ठिकाणी उमेदवारच वेळेवर मिळाले नाहीत. जिथे मिळाले तिथे संघटक नाही, जिथे संघटक आहे तिथे निधी नाही आणि जिथे सगळं आहे तिथे दिशाच नाही. काही ठिकाणी तर पवारांच्या नेत्यांनी ही निवडणूक महत्त्वाची नाही असा सूर लावला.
महानगरपालिका निवडणूक महत्त्वाची नाही असं म्हणणे स्वतः आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं आहे, कारण याच निवडणुकीतून भविष्यातील आमदार, मंत्री, पक्षाचे चेहरे घडत असतात. भाजप हे ओळखून आहे, म्हणूनच त्यांनी या निवडणुकांवर पूर्ण ताकद लावली. आता प्रश्न असा पडतो, शरद पवार कुठे गंडले? ते गंडले निवडणुकीत नाही, ते गंडले नेतृत्व निवडीत. ज्यांच्यावर त्यांनी जबाबदारी टाकली ते नेते मैदानात उतरलेच नाही. काही जण स्वबळावर लढायला घाबरले, काही जण आघाडीच्या भ्रमात राहिले, तर काही जण पवार साहेब पाहून घेतील या गैरसमजात अडकले. पण शरद पवार प्रत्येक भागात जाऊ शकत नाहीत, त्यासाठी स्थानिक सेनापती लागतात आणि तेच इथे कमी पडले. याचा अर्थ असा नाही की पवारांचं राजकारण संपलं, पण हे नक्की आहे की पवारांच्या भोवती असलेली दुसरी फळी कमकुवत झाली आहे. आजही पवार नावाला वजन आहे, पण त्या नावाखाली लढणारे हात थकलेले दिसतात. ही निवडणूक म्हणजे पवारांसाठी धोक्याची घंटा आहे, कारण आकडे सांगत आहेत की केवळ इतिहासावर निवडणूक जिंकता येत नाही. महानगरपालिकांच्या निवडणुकींनी एक गोष्ट स्पष्ट केली आहे, महाराष्ट्राच्या राजकारणात जमिनीवर काम करणारा नेता हवा आहे, रणनीती हवी आहे आणि सतत मैदानात राहणारी टीम हवी आहे. पवारांकडे अनुभव आहे, पण अनुभव पुढे नेणारी फौज कमजोर झाली आहे. त्यामुळे पवार गंडलेत असं म्हणण्याऐवजी पवारांच्या नेत्यांनी पवारांना गंडवलं असं म्हणणं अधिक योग्य ठरेल. आणि म्हणूनच हा विषय फक्त पराभवाचा नाही, तर आत्मपरीक्षणाचा आहे. कारण आज महानगरपालिका गेली आहे, उद्या विधानसभा आणि लोकसभेची वेळ येईल, तेव्हा पवारांनी शिकवलेलं राजकारण त्यांच्या नेत्यांनी आत्मसात केलं नाही तर आकड्यांपुढचं शून्य अजूनही वाढू शकतं. हा निकाल शेवट नाही, हा इशारा आहे. अशाच वास्तवाची जाणीव करून देणाऱ्या परिपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.